नमस्कार मंडळी, मी अनिश पानेने तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोकण नगरीतून स्वागत करतो. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या कोकणातील घर कसं आहे ते. तर मग चला आपण बघूया आमचं घर. तर आता आपण जाऊया अंगणामध्ये. तर तुम्ही बघू शकता आमच्या घराच्या समोरचा परिसर, समोर वाडा आहे, पूर्वी समोर शेती वगैरे कापून झालेली आहे सर्व. तर आता आमच्या अंगणामध्ये झाडं आहेत सर्व लावलेली आम्ही. ही बघा, तर ही सुपारीची झाडं आहेत. तर सकाळी ताईने हा मातीचा घरटा केलेला आहे पाणी साचण्यासाठी. आणि या साईडला आहे नळ. तर आता आमच्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी नळ आले आहेत. हे बघा असे. तर ह्या साईडला सुद्धा सुपारीचं झाड आहे. हे बघा किती मोठं झालं आहे. तर आता ही मोठी झाली आहेत सर्व, 5 आहेत सुपारीची झाडं. ह्या साईडला सुद्धा आहे. आणि इकडे आहे आपली तुळस. तर आईने सकाळी हे तुळशीला बिरजावून घातलेलं आहे मातीचं. तर आज आहे तुळशीचे लग्न आहेत आज. तर हे बघा आईने आज बिरजावून घातलेलं आहे. खूप भारी वाटतं, मस्त बघायला वगैरे. आणि हे आहे साईडला मातीच्या पंत्या आहेत या साईडला. आणि इकडे सारवण पण केलेलं आहे आईने. आणि आम्ही ही बाजूला साडी लावलेली आहे, कारण गुरं वगैरे येतात झाडे वगैरे खायला, तर हे साडी लावलेली आहे आम्ही साईडून. इकडे पण आहे सुपारीचं झाड. तर मंडळी तुम्ही बघू शकता आमचं घरच्या समोरचा परिसर, समोर घर आहे आणि आजूबाजूला सर्व झाडे आहेत. या साईडला सुद्धा झाडे लावलेले आहेत आम्ही. आणि घराच्या बाजूलाच माड आहे. तर सकाळी नितेश दादांनी नारळ वगैरे काढून झालेले आहेत सर्व माडावरचे, कारण आम्ही आता उद्या मुंबई जाणार आहोत म्हणून सर्व नारळ काढून झाले आहेत आमचे. कारण सुकले ते नारळ पडतात तर लोक घेऊन जातात, म्हणून काढून ठेवलेले आहेत आम्ही नारळ वगैरे सर्व.
तरी बाजूला आहे आमच्या आकाचं घर. हे बघा, समोर पण झाडे लावलेले आहेत. तिकडे बाजूला फणस आहे आणि वाडा आहे इकडे बाजूला. तर तुम्हाला आता मी माझं घर दाखवतो. तर हे बघा, हे आमचं घर आहे. तर कागद वगैरे बांधलेले आहेत, कारण आम्ही मुंबईला असतो. पावसातून पाणी वगैरे आतमध्ये जायला नको म्हणून आम्ही सर्व कागद वगैरे बांधलेले आहेत सर्व. हे आमचं घर. आता आपण जाऊया आतमध्ये घरामध्ये, तुम्हाला दाखवतो आमचं आतमध्ये घर कसं आहे. तर हे आहे माझं घर. तर हे बघा, नारळ काढलेले आहेत सकाळी नितेश दादांनी. तर सुके पण नारळ आहेत, दोन भेटले सुके नारळ. तर मी तुम्हाला दाखवतो आता आतमध्ये आमचं कसं घर आहे ते. हा आहे आमचा हॉल. हा हॉल आहे. इकडे आहे माझ्या 2 नंबर दादाची रूम आणि बाजूलाच आहे मोठ्या भावाची रूम. थोडं सामान वगैरे ठेवलेलं आहे, कारण आम्ही जास्त मुंबईला असतो म्हणून थोडं करस आमचं म्हणजे थोडं कलर वगैरे उडवलं आहे पावसातून वगैरे. आणि ह्या साईडला आहे माझी रूम. हे बघा, तर हे बघा, थोडं पावसामुळे रूमची पूर्ण थोडी वाट लागली, कलर पण सर्व उडाला आहे सर्व. आता जाऊया आपण वरती माल्यावरती. हां, माझ्याच रूममधून दादर आहे वरती माल्यावरती जाण्यासाठी. तसंच खाली जेवढा स्पेस आहे तेवढा वरती पण स्पेस आहे. थोड्या इकडे साईडला रूमवरती फळ्या वगैरे टाकायचे बाकी आहेत अजून.
पूर्ण असं घर असं पूर्ण कौलारी आहे. हे बघा मस्त. आणि ही आहे आमची वरची गॅलरी. तर आपण जाऊया पुन्हा खाली. आता मी खाली उतरतोय. तर आता आमची ही आहे पडवी. या साईडला आई चुलीवरती घावणे बनवते. आणि हे आहे आमचं किचन. आणि या साईडला आहे बाथरूम वगैरे, वॉशरूम वगैरे सर्व आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता आमचा आवाड. हे आहे आवाड आमचं. ही आहे खोप, थोडी तुटले ती. तर ही आहे आमच्या घराच्या पाठीमागची जागा. तर आम्ही कालच चिऱ्यांचा बाण घातलेला आहे. तर पहिला दगडांचा बाण होता. तर दगडांचा बाणामुळे म्हणजे साप वगैरे राहण्याची शक्यता असते, म्हणून तो आम्ही तोडून हा चिऱ्यांचा घातला आहे. तर इकडे आम्हाला पडवी वगैरे घालायची आहे, म्हणून आम्ही या चिऱ्यांचा बाण घातला आहे. तर आता खूप मस्त वाटतं आहे चिऱ्यांचा बाण. तर आमची एवढी पाठीमागे जागा आहे. तर इकडे सर्व आता पूर्ण लेवल करायची आम्हाला शिमग्यामध्ये येऊन. आणि वरती पण घरं आहेत. आणि या साईडला आहे आमच्या वरती अण्णांचं घर, मोठं घर आमचं. तर चिऱ्यांचा बांध घालून खूप भारी वाटतं, मस्त वाटतं एकदम. तर घराचं थोडं अजून काम करायचं बाकी आहे. तर हा पूर्ण आमचा आवडच आहे. त्या साईडला पडवी काढलेली आहे आम्ही, तिकडे पण काम चालू आहे अजून.
तर आता आपण आतमध्ये जाऊया, आई घावणं बनवते ते बघूया आपण. तर इकडे बघा, आईने घावणे बनवलेले आहेत. हे आहेत आपले घावणे. तर गावी येऊन घावणे खायला खूप मजा येते चायसोबत वगैरे. तर चुलीवरचे घावणे खाण्याची मजा येते कुठेच नाही, मस्त एकदम. तर आता आई घावना काढते बघा कावीळवरून. तर मंडळी, तुम्ही पण या घावणे खायला. तर हा आमचा इकडे गोलू
हे तुला तू
गावात गेलेला खेळायला.
मम्मीला चिमणी बारकांना सांगितलंस?
त्यांना सांगितलं तुला कुठलं जमतील ते आण.
पण मग ते सांगत फोन करून सांगणार आहे. हा.
मग सांग जा तुला चिमणी बाय.
तर तो आईकडे सांगतोय, आमचा अजय आहे, त्याला सांगितलं आहे बारी वगैरे आणायला. तर आज तुळशी लग्न वगैरे आहेत, तर त्याचे मुंबईवरून आणलेले बाळसो संपलेत, तर त्यांनी अजयदाला सांगितलं आहे आणायला.
मी पाच चिमणी बार आणि 4 लवंगी, नाही 6 लवंगी, 6 चिमणी बार आणि 6 लवंगी थोडे रात्री.
इकडे आपले घावणे तयार होत आहेत मस्त.
मी आवाज होता गेलाय.
मम्मी काय या सांगा वरती गेले.
मम्मी काय?
तर ही आहे ताई कढीपत्ता घेऊन आली.
गेले तिथलं.
तर हे बघा मंडळी, आपले घावणे तयार झालेले आहेत मस्त रेडी.
बारीक आहे ना लावले ना.
बघ मला हे
कुणाच्या? ते आकार खुला
तर घावणे आणि चाय सोबत खायला खूप मजा येते. तर आज आईने बनवले घावणे आमच्या.
कुणाच्या तावडा खुला ना, माझ्या काकूच्या खुला, याच्या बायको तिच्या खुला.
तर हे होतं माझं घर.
बांधावर आहे बघ मला.
सकाळी सुटला का?
काल नाही हा टाकला हा मी खाली आता गेल्यावर पण तिथं बारीक बारीक केले ते आणा तर.
तर आता सकाळचे वाजले आहेत 11. तर तुम्ही बघू शकता किती ऊन आहे इकडे गावाला. पण मुंबईपेक्षा गावाला खूप भारी वाटतं राहायला वगैरे. तर मी आता तुम्हाला थोडंसं बाहेरून दाखवतो घर कसं आहे आमचं ते. हे बघा, हे घर आमचं कोकणातील. आणि सर्व आजूबाजूचा परिसर. तर मंडळी, हे होतं माझं छोटंसं कोकणातील घर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.